बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news. Degloor Biloli विधानसभेचे इच्छुक महायुती शिवसेनाचे उमेदवार मधुकर जी गिरगावकर यांनी जनतेला दिले विकासाचे आश्वासन. आज आपण देगलूर बिलोली विधानसभेच्या निवडणुकीतील महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. महायुती शिवसेनेचे इच्छुक उमेदवार मधुकर जी गिरगावकर यांनी जनतेला मोठ्या प्रमाणात विकासाच्या आश्वासनांची पेरणी केली आहे. गिरगावकर यांनी सांगितले की त्यांचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील समस्या सोडविणे आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वांगीण विकास साधणे आहे. शेतकरी, बेरोजगार युवक आणि महिला यांच्या समस्या सोडवण्याबरोबरच ते ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा सुधारणेवर भर देतील, असे त्यांनी सांगितले आहे. पाणी पुरवठा, रस्ते, आरोग्य सुविधा आणि शिक्षण या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणात काम करण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. गिरगावकर यांच्या या वचनांना जनतेने चांगला प्रतिसाद दिला असून अनेकजण त्यांना पाठिंबा देत आहेत. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघासाठी या ठिकाणी इच्छुक उमेदवारांची वर्णी फार मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. आता आपण पाहू शकता आज आमच्यासोबत महायुतीचे या ठिकाणी गिरगावकर साहेब उपस्थित झालेले आहेत आणि आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि कशा पद्धतीने हा महायुतीमध्ये शिंदे गटाकडून उमेदवारी त्यांना मिळण्याची शक्यता आहे असं दाट त्यांचा आश्वासन आहे आणि ते याच्यासाठी संपूर्ण देगलूर बिलोली मतदारसंघ पिंजून काढत आहेत आणि उमेदवारी मिळाल्यानंतर ते या ठिकाणी कशा पद्धतीने विकास करतील ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो. मधुकर साहेब, आपलं या ठिकाणी अभिनंदन आहे. आपण या देगलूर बिलोली मतदारसंघातून शिंदे गटाकडून उमेदवारी मागत आहोत. उमेदवारी मिळाल्यानंतर आपण काय करणार आहोत या भागाच्या विकासासाठी?
धन्यवाद. नमस्कार, मी मधु गिरगावकर याच मतदारसंघामधील सगरोळी या गावचा रहिवासी आहे. सगरोळी येथील कर्मयोगी बाबासाहेब देशमुख यांनी स्थापन केलेला संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेत माझं शिक्षण झालं आणि त्यांचे संस्कार हे माझ्यावर आहेत आणि त्यांच्या संस्कारात मी वाढलेला आहे.
त्यांचे आपल्या संस्कृतीबद्दलचे संस्कार मी उराशी बाळगून समाजसेवेचं आमच्या बाबासाहेबांचं जे व्रत होतं ते घेऊनच मी माझ्या सेवेमधील जवळपास तेहतीस वर्ष पूर्ण केले. सेवानिवृत्त होत असताना मी माननीय गुलाबरावजी पाटील साहेब, राज्याचे पाणी पुरवठा मंत्री, यांच्याकडे विशेष कार्य अधिकारी म्हणून कार्यरत होतो. त्यापूर्वी या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे नेते माननीय सदाभाऊ खोत साहेब हे राज्यमंत्री असताना त्यांचा देखील विशेष कार्य अधिकारी म्हणून काम करीत होतो. तर जवळपास मागील आठ वर्षाच्या काळाचा मन मंत्रालयीन कामकाजाचा मला अनुभव आहे. सेवानिवृत्तीनंतर मी जेव्हा मागे वळून पाहिलं तर मी अत्यंत एका गरीब कुटुंबामध्ये संध्याकाळची जिथं मला घरी चूल पेटवण्याची सुद्धा अडचण होती, अशा परिस्थितीमधून आज आपण जे घडलो, या मला जे जीवनामध्ये अपेक्षा होते त्याच्यापेक्षा कितीतरी भरभरून मला मिळालं. आणि निश्चितच यामध्ये या भागातील माझे मित्र, आमचे सगळचे कर्मयोगी बाबासाहेब, त्याचबरोबर या भागातील अनेक समाजसेवक यांचा मोलाचा वाटा आहे. आणि यापुढं या भागाची सेवा करून या सामाजिक ऋणातून उतराई व्हावी या दृष्टिकोनातून सेवानिवृत्तीनंतर मागील जवळपास दीड वर्षापासून मी काम करीत आहे. जवळपास सगळ्याच भागामध्ये, गावामध्ये मी फिरलेला आहे. मी मुंबईमध्ये जवळपास सतरा वर्ष काम केलेलं आहे आणि मुंबईचं वैभव आणि आपल्या ग्रामीण भागातला परिस्थिती याचा जर विचार केला तर निश्चितच मनाला कुठंतरी वेदना होतात की आजही माझे नातेवाईक, माझे मित्र, या भागातील शेतकरी, बारा बलुतेदार, अठरा पगड जातीमधील युवक हे आनंदी किंवा समाधानी नाहीत, तर आर्थिक विवंचनेत एका नव्या कामाच्या शोधामध्ये आहे. आणि हे शोधत शोधत मुंबई, पुणे, हैदराबाद या भागात वाढ करत आहेत. तर या सर्वांना आपल्याच भागात रोजगाराची कशी संधी उपलब्ध होईल हे प्रयत्न करीत असताना
या भागामध्ये महायुतीची जी सरकार आहे, याच्या अगोदर भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी दोन वेळेस उमेदवारी मिळाली होती. यावेळेस या ठिकाणचे काँग्रेसचे जे आमदार होते जितेश भाऊ अंतापूरकर, त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पहिल्याचे दिग्गज नेता सुभाषराव साबणे साहेब आहेत आणि त्याच्यामध्ये घाटे साहेब सुद्धा येण्याची शक्यता आहे. हे तीन दिग्गज नेते भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मागत आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर शिंदे गटाला या ठिकाणी उमेदवारी न मिळाल्यास आपण काय करणार?
निश्चितच मी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सतरा वर्षे काम केल्यानंतर त्यांच्या कामाची पद्धत मी पाहिलेली आहे. त्यांची जनतेप्रती असलेली, गोरगरिबाप्रती असलेली संवेदनशीलता पाहिलेली आहे. वीस वीस तास काम करण्याची त्यांची पद्धत, त्यातून लोकांच्या समस्या सोडवणे हे एक माझ्या डोळ्यासमोर आदर्श आहे. त्यांचा आदर्श आणि त्यांची जवळीकता यातून मी शिवसेनेच्या म्हणजे शिंदे गटामध्ये साहेबांच्या याच्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितच भविष्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आणि माझे मित्र बालाजीराव पाटील खतगावकर जे की मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये मी समाजसेवेचं काम करणार आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा मतदारसंघ युतीमध्ये मागील अनेक वर्षापासून हे शिवसेनेचाच आहे. मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर देखील दोन हजार नऊची निवडणूक, दोन हजार चौदाची निवडणूक आणि दोन हजार एकोणीसची निवडणूक या तिन्ही वेळेस ही जागा शिवसेनेमार्फत सुभाष साबणे साहेब यांनी लढवलेली आहे आणि ती दोन हजार चौदाला निवडूनही आलेली आहे. विषय आहे तो दोन हजार एकवीसची जी पोटनिवडणूक झाली त्यावेळेस भाजपने ही जागा लढवली, परंतु त्यावेळेस शिवसेना आणि भाजप यांची युती नव्हती. शिवसेना ही काँग्रेससोबत राष्ट्रवादीसोबत सत्तेत होती आणि भाजप ही विरोधी पक्षामध्ये असल्यामुळं त्या ठिकाणी ही जागा विरोधी पक्षामधून भाजपमार्फत लढवली गेलेली आहे.
आता
त्यामुळे या मला निश्चित वाटते की ही जागा यावेळेस शिवसेनेच्या शिंदे गटाला सुटेल. तरी परंतु या ठिकाणी मी शिवसेनेकडून लढण्यास इच्छुक असल्यामुळं या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी माझ्या कामाचा, माझ्या अनुभवाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून मला या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे राहण्यासाठी संधी देतील याची मला निश्चित खात्री आहे.
आता एक मोठा या ठिकाणचा असा एक प्रसंग घडलेला आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री त्यांनी चिखलीकर साहेबांच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी दौरे केले होते आणि ते निवडणुकीमध्ये खूप सक्रिय राहिले होते, परंतु भारतीय जनता पार्टीला त्यांच्यामुळे यश आलेलं नाही. आता ज्यांच्यासोबत भास्करराव पाटील सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केले होते, परंतु आता ते पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि त्यांनी परवाच एका सभेमध्ये असं आवाहन केलेलं आहे की देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये सुद्धा मी जिकडं जाईन तिकडचाच उमेदवार जिंकून आणेन असं म्हटलेलं आहे. तर आपल्याला काय वाटतं?
निश्चितच आधी तुम्ही थोडासा जो प्रश्न विचारला त्यातला अर्धा भाग राहिलेला आहे की या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार अंतापूरकर असतील साहेब असतील, घाटे साहेब असतील, सुभाष साबणे साहेब आहेत, हे अनुभवी लोक आहेत, या भागामध्ये राजकीय याच्यामध्ये काम करत आहेत, तर त्यात मला संधी कशी भेटेल हा जो विषय होता किंवा त्याच्याशी कशा पद्धतीने कम्पेअर करता येईल, तर मला वाटते प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगवेगळी असते. त्यांनी काम केले नाहीत असं म्हणत नाही, परंतु निश्चितपणे या ठिकाणी काम करण्यासाठी अजूनही खूप मोठा स्कोप आहे, पोकळी आहे आणि ती पोकळी भरून काढण्याचा प्रयत्न माझ्या मला जो मंत्रालयीन कामकाजाचा अनुभव आहे आणि माझ्या ज्या त्या ठिकाणी ओळखी आहेत, माझा जो परिचय आहे, माझा जो मित्रमंडळ आहे त्यांच्या मार्फत मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि जी संधी मिळण्याचं काम, देण्याचं काम महायुतीच्या सर्व नेते करतील याची मला खात्री आहे. जो आता तुम्ही दुसरा प्रश्न विचारात की अनेक राजकीय घडामोडी ह्या घडलेल्या आहेत. राजकीय कालावधीमध्ये स्वातंत्र्यानंतर आपण जर पाहिलेले असेल की हे राजकीय पक्ष पक्षांतर जे काम करणारे नेते मंडळी आहेत, पहिलाचा गट मोडून दुसरा गट तयार करतात, वेगवेगळ्या पक्षात राहतात, ही राजकीय वाटचाल आहे प्रत्येकाची. ते त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार त्यांनी त्यांनी घेतलेला निर्णय आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस जी राजकीय परिस्थिती आहे ती बदलत जाते. मागच्या वेळी जी निवडणूक झाली ती लोकसभेची होती आणि लोकसभेमध्ये केंद्र सरकारचे कामे, केंद्र सरकारकडून अपेक्षित असलेले कामे आणि खासदारकडून अपेक्षित असलेले कामे, त्यासाठी जे आवश्यक असलेले उमेदवार यांना गृहीत धरून, यांना डोळ्यासमोर ठेवून लोकांनी त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे.
आणि याच पद्धतीनं आता भास्करराव पाटील हे तुम्ही जे म्हणता काँग्रेसमधून आता भाजपमधून काँग्रेसमध्ये जाणार आहेत असे म्हणता, पण प्रत्यक्षात तसे अजून झालेले नाही.
भास्करराव पाटील,
परंतु ह्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, झाले ही होईल न होईल याच्यानंतर अजून एक घडामोडी घडतील. पण माझा उद्देश जो आहे वैयक्तिक समाजसेवा करणे आहे. वैयक्तिकरित्या मी पूर्वी समाजसेवा करत होतो, आता शिवसेनेमध्ये राहून शिंदे साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. संधी मिळाली तर ठीक, नाही मिळाली तरी येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेमध्ये राहून माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचं काम तळागाळामधल्या लोकांपर्यंत पोहोचून नेणे, त्यांचे विचार तळागाळामध्ये नेऊन पोहोचवणे आणि त्यांचे हात मजबूत करणे आणि येणारा विधानसभेनंतर पुन्हा एकदा ते मुख्यमंत्री कसे होतील या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे.
आपल्याला एक शेवटचा प्रश्न, या ठिकाणचा आपला प्रोटोकॉल कसा असणार आहे की देगलूर बिलोली मतदारसंघाचा आपण विकास कशा पद्धतीने करणार? आपण पाहतात की देगलूर हा कर्नाटक आणि तेलंगणा राज्याच्या सीमेवर आहे, दोन्हीकडे भरभरून विकास आहे, तेलंगणामध्ये सुद्धा आणि कर्नाटकमध्ये सुद्धा. परंतु हा शहर एवढा वंचित आहे, मागासवर्गीय असल्यामुळं ह्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. प्रत्येक वेळेस या ठिकाणी फक्त आश्वासन आणि थापा देण्यात येतात नेत्यांकडून की आम्ही या ठिकाणचा विकास करू, परंतु आतापर्यंत या ठिकाणचा विकास तर काय असा कोणताही विकास दिसून आला नाही. सर्व जनता या ठिकाणी भकास आहे. या ठिकाणी रेल्वेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, उद्योग प्रश्न आहेत. या ठिकाणी अनेक जे विद्वान, तुम्ही सुद्धा विद्वान होतात आणि तुम्ही सुद्धा कर्मचारी म्हणून मुंबई पुणेला जाऊन या ठिकाणी पद भोगून आलात, परंतु या ठिकाणचे असे विद्वान जे लोक आहेत त्यांना बाहेर जावं लागते. तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी युनिव्हर्सिटी, कॉलेजेस, मेडिकल्स अशी काय काय या ठिकाणी आणणार?
निश्चितच आपला हा नांदेड जिल्हा आणि त्यातल्या त्यात देगलूर बिलोली हा विधानसभा मतदारसंघ, मुंबई ही जी आपली राज्याची राजधानी आहे आणि देशाची आर्थिक राजधानी आहे, याच्यापासून एकदम टोकाला आहे. निश्चितच पंक्तीला बसलेल्या शेवटच्या माणसाला महाप्रसादामध्ये फार कमी मिळते, परंतु त्या ठिकाणी वाढपी जर आपला असेल तर वाढपी शेवटपासून वाढायला सुरुवात करतो तरच त्याला भरपूर खायला मिळते. त्या पद्धतीनं या ठिकाणी मला जे मंत्रालयीन कामाचा अनुभव आहे, मंत्रालय कामामध्ये माझे जे ओळखीचे मित्र आहेत, त्या भागातले व्यापारी आहेत, त्या भागातले जे उद्योजक आहेत त्यांचा लाभ आणि त्याचबरोबर माझे मित्र बालाजीराव पाटील खतगावकर हे जे मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव आहेत, त्यांनीसुद्धा मागील दोन हजार तीनपासून जवळपास वीस वर्षे मुंबई प्रदेशामध्ये काम केलेले आहे. त्यांनीसुद्धा आता समाजसेवेसाठी आपल्या भागामध्ये मुखड या भागामध्ये काम करत आहेत. आम्ही दोघांनी मिळून निश्चित ठरवलेलं आहे, आपला जो अविकसित भाग आहे, तुम्ही म्हणलात खूपच या ठिकाणी पोकळी आहे. कसंच आपल्या नांदेड जिल्ह्याचे नेते पूर्वीचे कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेब या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास केलेला आहे. त्यानंतर आपले माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आणि भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब यांनी देखील या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु दोन हजार नऊ नंतर हा जो जवळपास पंधरा वर्षाचा कालावधी आहे त्यामध्ये मला निश्चित वाटते की आपला हा मतदारसंघ खूप बॅकफुटवर गेलेला आहे. तर मला निश्चित तुम्ही जे म्हटलात या ठिकाणी जे विकासाचा असमतोल आहे तो कुठल्याच म्हणजे शिक्षण क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र, व्यापार क्षेत्र आहे, याच्यामध्ये कुठल्याच याच्यामध्ये आपण पुढे नाही.
आपण दे
आणि आपण जर पाहिलं असेल की हाय टेक्नॉलॉजी, दळणवळणाची साधने आणि विकास जर पाहिलं तर ह्या दहा ते पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये सर्व राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विकसित झालेले आहे. आपल्या राज्यामधला गडचिरोली आणि चंद्रपूर यासारख्या आदिवासी भागामध्ये सुद्धा अनेक उद्योग आणि व्यापार आलेले आहेत. पण आपला भाग गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी यासारखा सुपीक प्रदेश असून देखील हजारो एकर जमीन सुपीक असून त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने शेती होत नाही, शेतीवर आधारित उत्पादक कारखाने नाहीत. सर शेतकऱ्यांनी जर पिकवलं तर ऊस पिकवला तर कुठे नेऊन ठेवावा हा प्रश्न आहे. म्हणजे पीक असून, व्यवस्था असून त्याचा उपयोग होत नाही. याचे कुठेतरी सांगड घालून आमचा पहिला उद्देश आहे की या भागामधील तरुणांना, बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून मागील एक दीड वर्षापासून काम करत असताना पहिल्यांदा बिलोली या ठिकाणी एम I D C निर्माण करण्याचं आमचं स्वप्न होतं. काही लोकांना मी जेव्हा सुरुवातीला बोललो पण त्यांनी त्यांना म्हणजे चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी यापूर्वी ज्या पद्धतीने बोललं जात होतं त्याच पद्धतीत कदाचित निवडणुकीचा विचार घेऊन हा विषय असेल असं वाटलं, परंतु मी तसं करणार नाही. मी जे काही करणार ते प्रामाणिकपणे या भागाची सेवा करणार आहे आणि प्रामाणिकपणे मी या प्रयत्न करून माझे मित्र, माझे मार्गदर्शक बालाजीराव पाटील खतगावकर साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांकडे पाठपुरावा करून बिलोली येथे या ठिकाणी एम I D C मंजूर करून केलेला आहे. यातून जवळपास सात ते दहा हजार लोकांना यापुढे रोजगाराची संधी उपलब्ध होतील. त्याचबरोबर देगलूर या ठिकाणी रिजनल लॉजिस्टिक हब जवळपास पंधराशे कोटी रुपयाचा प्रकल्प साडेतीनशे एकरमध्ये तो सुद्धा लवकरच चालू होईल. आणि अनेक जे रस्त्याचे महामार्ग आहे की लातूर, उदगीर, देगलूर, आदमपूर खतगाव सगरोळी मार्गे तेलंगणात जाणारा राष्ट्रीय महामार्ग त्याचासुद्धा सुद्धा अनेक जणांनी पाठपुरावा केलेला आहे. आम्ही असं म्हणत नाही की आम्ही जे कामं करतो ते आम्हीच केले, खूप जणांनी यापूर्वी पाठपुरावा केलेला आहे. पण आता त्यात का त्याला एक मूर्त स्वरूप देण्याचं काम बालाजीराव पाटील हे करत आहेत. त्याच्या निविदा आता निघालेल्या आहेत. नांदेड देगलूर बिदर हा रेल्वे मार्गसुद्धा मार्गी लागलेला आहे. आणि नुक आता आम्ही मुख्यमंत्री महोदयाकडं बिलोली बोधनवरून जाणारा बिलोली नरसी मुखेड लातूर हा सुद्धा रेल्वे मार्गाची मागणी केलेली आहे. त्याचे सर्वच
देगलूर मार्ग जाणार आहे असं ह्याची पहिल्याची हे होती प्रस्तावना. आता मुखेड नरसी मार्ग जाण्याचं काय असं?
निश्चितच हा आपण एकंदरीत हा परिचय एका रेल्वेच्या जाळ्यानं विणला जाणार आहे. यामध्ये काही तांत्रिक गोष्टी असतात. आपल्याला त्यांच्या जमिनीचे लेवल, नदीचे पात्र मध्ये येणार आणि इकॉनॉमिकल म्हणजे त्याची आर्थिक सुबकता त्यांच्या कमी ज्यातून ऑप्टिमम आर्थिक नियोजन होईल या दृष्टिकोनात ही टेक्निकल बाब आहे. थोडाफार इकडं तिकडं कुठून तरी जाईल, परंतु हे आपल्या भागातूनच जाईल. निश्चितपणे तोही रेल्वे मार्ग मार्ग मार्गी लागेलच. समजा तो मार्ग समजा इकडून नाही गेला तर बोधनवरून आपल्याला देगलूर हा मार्ग जोडण्याचा एक जो तमलूर मार्ग जोडण्याचा एक जुना प्रस्ताव आहे, आपण तोही मार्ग लावण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. या दृष्टिकोनातून आधी पहिल्यांदा रोजगाराच्या संधी, त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य हे विषयसुद्धा आम्ही टप्प्याटप्प्याने हाताळून हा भाग मुंबई आणि पुण्यासारखा कसा सुजलाम सुफलाम होईल हे एक आमचं स्वप्न आहे, ते निश्चितपणे पूर्ण करू.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. आपण म्हणालात की हा शेवटचा भाग आहे देगलूर बिलोली मतदारसंघ आणि मुंबई लगतचे जेवढे काही जिल्हे तालुके असतात त्याच ठिकाणचे उमेदवार तिथलंच का विकास करतात आणि ह्या भागाचा विकास का होत नाही? हा उमेदवार राहत नाही का? हा मतदारसंघातून निवडून येत नाही का? मतदारांच्या मतदानानंच निवडून येतो, तिथला पण मतदार मतदान करूनच तिथल्या उमेदवाराला निवडून देतो, तो त्या भागाचा विकास करतो आणि हा भाग का मागे राहतो आणि ह्याचा का विकास होत नाही? आपण फार जवळून पाहिलात, मंत्रालयामध्ये राहून पाहिलात, मुंबई पुणेकडे राहून पाहिलात, फक्त त्या भागाचाच विकास होतो, ह्या भागाचा विकास का होत नाही? सर्व एकाच पंक्तीमध्ये बसून असतात, सर्व एकाच पक्षात काम करतात, भरभरून त्यांना मतदार मतदान करून आपला विकास होईल ह्या उद्देशाने निवडून देतात. तो ह्या भागाचा विकास का होत नाही, त्या भागाचा विकास का होत नाही?
आपण जे म्हणालात ते निश्चितच बरोबर आहे. मुंबई पुण्याचा विकास हा स्वातंत्र्याच्या आधीपासून सुरू आहे, पण स्वातंत्र्यानंतर देखील आता गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा औद्योगिकरण होत आहे. याला कारण आहे त्या भागातली लोकप्रतिनिधी. निश्चितच त्या भागाचा विकास हा त्या लोकप्रतिनिधीच्या बळावर, त्यांच्या ताकदीवर, त्यांच्या कौशल्यावर ते कशा पद्धतीने काम करून घेऊन येतात याच्यावर निश्चितच ते अवलंबून आहे. मी कोणाच्या वैयक्तिक कॅपॅसिटीवर किंवा कोणा त्यांच्या कामगिरीवर टीका करत नाही, परंतु याच्यामध्ये प्रत्येकाची काम करण्याची पद्धत किंवा त्यांचा अनुभव, काम कसे करून घ्यावा त्याबद्दलची माहिती.
नाही, ह्या भागामध्ये जे निवडून येतो उमेदवार तो मोठ्या नेत्याच्या आदेशाच्या पालन करूनच काम करतो का? त्याच्या पलीकडे जाऊन स्वतःसाठी ते या ठिकाणी विकास आणूच शकत नाही का? ते ज्या ठिकाणी मतदारांचा विचार करत नाही का? ते त्याच्या नेतृत्वाखाली निवडून येतो, जसं ज्या मोठ्या नेत्याचा एखादी पाठिंबा घेऊन त्याचाच विचार करतो, जनतेचा का विचार करत नाही?
निश्चितच आमदार हा जनतेचा प्रतिनिधी आहे. त्यांचं आद्य कर्तव्य आहे की आपल्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, आपल्या भागातील जनतेचे वैयक्तिक प्रश्न सुटले पाहिजेत, आपला भाग इतर भागाच्या बरोबरीने कसे पुढे जाईल याच्यासाठी प्रयत्न करणे हे मुख्य कर्तव्य आहे. प्रश्न आहे की कोणाच्या नेतृत्वाखाली करायचं याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. त्यांनी जरी कोणाच्या नेतृत्वाखाली काम करावं, कोणाच्या आदेशावर काम करावं किंवा कोणा वैयक्तिक स्वरूपामध्ये करावं, परंतु या भागाचा विकास करावा या विचाराचा मी आहे. पण मला निश्चितच वाटते की या काम करण्यामध्ये यापूर्वीच्या या मागील पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये निश्चितच या ठिकाणी जो विकास व्हायला पाहिजे होतो निश्चित झालेला आहे, ही मात्र खात्रीशीर सांगतो.
आपण जर निवडून आला, आपल्याला जर ह्या भागामध्ये जर उमेदवारी मिळाली, आपण जर निवडून आला तर कोणाचा स्टॅम्प पेपर न बनता आपण धडाडीने या ठिकाणचा विकास करणार.
मी आधी बोललो की आमदार हा स्वतंत्र विचाराचा आहे, त्याला कायद्याने पूर्ण अधिकार दिलेले आहेत. एक सामान्य माणसापेक्षा तुम्ही मंत्रालयात आमदार म्हणून गेलात, कुठल्या कार्यालयामध्ये आमदार म्हणून गेलात, कुणाशी आमदार म्हणून बोललात तर त्यांचं काम हे निश्चितपणे करणं हे तिथल्या अधिकाऱ्याचं हे कर्तव्याचं भाग आहे. जर काम जर होत नसेल तर सगळं स्पष्टीकरण देणं आणि घेणं गरजेचं आहे. पण त्याच्यामध्ये सगळं माहिती पूर्ण ह्या गोष्टी घेऊन जर एखाद्या ठिकाणी काम होत नसेल तर त्याच्या वरिष्ठ पातळीवर जाऊन हे काम कसं होईल त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. म्हणून मी जे म्हणतात यापुढं कुठल्याच आमदाराला जरी कोणाच्या नेतृत्वाखाली काम करणार मार्गदर्शनाची गरज असेल असतेच प्रत्येकाला प्रत्येकाला गुरु करणं हेही गरजेचं आहे. काही गुरु नसलेले पण असतात, परंतु मतदारसंघाचं काम करावं हे मला निश्चित वाटते.
आज आमच्यासोबत मधुकरजी गिरगावकर साहेब होते. त्यांनी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपलं जे काही या ठिकाणच्या विकासाबद्दलचं एजेंडा प्रोटोकॉल आहे ते या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. ते या ठिकाणी कोणाच्याही दबावाखाली काम न करता चांगल्या पद्धतीने मी मतदारांचा विचार करेन, मतदारसंघाचा विचार करेन, मतदारामध्ये विकास कशा पद्धतीने घडवून आणायचं, ते निधी कसं खेचून आणायचं त्याच्यावर मी काम करेन असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीचं ते तळागाळातील सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं सुद्धा या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅन लुमानीसोबत मी Isaac Patel, N C N news T V, Degloor.